नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कांदा या पिकाचं आहारातील महत्त्व हे अनन्यसाधारण आहेच आहे, पण या कांदा पिकाचं एकूणच देशाच्या, राज्याच्या ग्रामीण अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या या कांदा पिकाला एक चांगल्या पद्धतीचं निर्यातक्षम अशा पद्धतीचं हे एक पीक आहे. याच पिकाचं उत्पादन घेत असताना यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरून यांत्रिकीकरण करून आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. आजचा आपला विषय कांदा पिकातील यांत्रिकीकरण आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलेला आहे कांदा व लसूण संशोधन संचालनालय पुणे येथील कृषी अभियांत्रिकी विभागाचे शास्त्रज्ञ डॉक्टर भूषण बिबवे. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
तर मुळातच सर, कांदा पिकाचं जर आपलं देशातील, राज्यातील क्षेत्र आणि उत्पादन याबद्दल सांगायचं झालं तर काय सांगाल?
जगातील कांदा उत्पादनामध्ये आपल्या आपला देश हा पहिल्या क्रमांकावर आहे आणि देशाच्या एकूण कां कांदा उत्पादन क्षेत्रामध्ये जर आपण विचार केला तर सुमारे अठरा पूर्णांक पाच ते एकोणीस लाख हेक्टर क्षेत्रामधून आपण तीनशे सतरा लाख टन एवढे आपण उत्पादन त्याच्यामार्फत घेत आहोत. आणि राज्यांचा जर विचार केला तर याच्यामध्ये मुख्यतः महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यांचा आपला समावेश आहे. महाराष्ट्राचा जर कांदा उत्पादनाचा आपण विचार केला तर देशाच्या एकूण क्षेत्रापैकी अडतीस ते चाळीस टक्के कांदा क्षेत्र आणि चाळीस टक्के उत्पादन आपल्या एकट्या महाराष्ट्र राज्यातून घेतले जाते. आणि त्याचबरोबर देशातील जो एकूण निर्यातक्षम जो कांदा आहे त्याच्याही ऐंशी ते नव्वद टक्के क्षेत्राचा जो कांद्याचा जो वाटा आहे तो आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे.
शेतांमध्ये ज्यावेळेला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतोय तर शेतीत आपण यांत्रिकीकरण करत असताना तर या यांत्रिकीकरणाच्या टप्प्यामध्ये काही अडचणी येतात का?
यांत्रिकरणाच्या माध्यमातून आपण सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मानवी श्रम करू शकतो, कमी करू शकतो. त्या व्यतिरिक्त आपण जी कृषी किंवा अन्न उत्पादनाला आपण त्याच्या मार्फत चालना देऊ शकतो आणि याच्यातून वेळेची देखील बचत होते. परंतु या यांत्रिकीकरणाबरोबरच आपल्या भारत देशाची लोकसंख्या आपण पाहिली किंवा आपल्याकडची जी कुटुंब पद्धती याच्यामुळे शेतीमध्ये वे वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या रचना झाल्या आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही अडचणी आहेत. जर याच्यातील प्रमुख अडचणींचा जर आपण विचार केला तर जे मुख्य अडचण आहे ती एक आपलं कमी क्षेत्रफळ, भाजीपाला पिकांमध्ये येणारं कमी उत्पादन आणि त्याचबरोबर आपल्या शेतकरी बांधवांची असलेली हलाखीची परिस्थिती, या अशा काही प्रमुख अशा अडचणी आहेत ज्याच्यामुळे संपूर्णतः यांत्रिकीकरण करणं हे थोडंसं एक कठीण असं एक गोष्ट आपल्या शे भारतीय शेतीमध्ये आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते.
शेतमजूर मुळातच आजकालच्या या कालावधीमध्ये उपलब्ध होणं ही खूप मोठी समस्या, याच्यावर यांत्रिकीकरण हा एक उपाय असू शकतो का?
कांदा पिकाचा किंवा इतर भाजीपाला पिकांचा जरी आपण विचार केला तर नांगर म्हणजे पूर्व मशागतीच्या कामांपासून ते काढणीपर्यंत आणि साठवणुकी याच्या विविध टप्प्यांवरती आपल्याला मजुरांची आवश्यकता पडते. तर याचे जर विविध टप्पे पाहिले म्हणजे शेतीची जी कामे पाहिली तर अशा बऱ्याचशा शेतीच्या कामांमध्ये या यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून आपण कुठेतरी जाऊन त्या मजुरांची जी आवश्यकता आहे ती कमी करू शकतो. आणि कांदा पिकाचा जर आपण विचार जर केला तर कांदा पिकामध्ये पूर्व मशागतीपासून काढणीपर्यंतचे जे यांत्रिकीकरण आणि काढणीपासूनचे पुढचे यांत्रिकीकरण असे जरी आपण दोन टप्पेंचा जर विचार केला तर बरीचशी अशी जी कामं आहेत ती आपण यंत्रांच्या माध्यमातून किंवा छोट्या छोट्या यंत्रसामग्रीच्या माध्यमातून आपण कमी करून वेळेची आणि मजुरांची बचत आपण निश्चितपणे आपण करू शकतो.
पूर्व मशागतीच्या टप्प्यांमध्ये आपल्याला यांत्रिकीकरण करता येऊ शकतं का?
काळी किंवा कडक भारी स्वरूपाची जी जमीन असते तर त्याच्यामध्ये नांगरट करणे, नांगरट झाल्यानंतर ती जमीन भुसभुशीत करण्यासाठी कल्टिवेटर किंवा हॅरोचा उपा आपण उपयोग करू शकतो. ज्या भागांमध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाची जी जमीन असते त्याच्यामध्ये कल्टिवेटर किंवा रोटावेटरच्या माध्यमातून आपण जमीन भुसभुशीत करू शकतो. आणि एकदा जमीन भुसभुशीत झाली की त्यानं त्यानंतर मग कांदा पीक लागवड करण्याआधी सरीवरंब आखणे किंवा गादी वाफे तयार करणे या ज्या विविध गोष्टी आहे याच्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात यांत्रिकीकरणाचा आपण उपयोग करू शकतो. याच्यात मला प्रमुख उल्लेख करावा असा वाटतो तो म्हणजे भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे केंद्रीय कृषी अभियांत्रिकी संस्थांचे भोपाळ आहे किंवा आपले अहमदनगर जिल्ह्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी देखील गादी वाफे तयार करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारची यंत्रे विकसित केलेली आहेत आणि ती सहजतेने बाजारामध्ये उपलब्ध देखील आहेत.
कांदा पिकाचं पुनर्रोपण करत असताना मग या टप्प्यावरती यांत्रिकीकरण कसं केलं जाऊ शकतं?
गादी वाफे तयार करण्याच्या आधी सुमारे तीस ते पस्तीस दिवस आधी शेतकरी बांधव रोपवाटिका किंवा नर्सरी तयार करतात आणि ती नर्सरी चाळीस ते पंचेचाळीस दिवसाची झाल्यानंतर मजुरांच्या उपलब्धतेनुसार ते त्याचे पुनर्रोपण करतात आणि याच्यामध्ये एकरी जरी आपण विचार केला ते पस्तीस ते चाळीस मजूर एका वेळेस हवे असतात, कारण एक साधारणतः असं मानलं जातं की या सगळ्या रोपांची जी पुनर्रोपण आपण जे करतो ते एका वेळेस होणं अपेक्षित असतं, जेणेकरून त्यांचा जो कालावधी असतो तो एक एक समान ठेवतो तो आणि त्यांची वाढही एक समान राहते. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मजूर उपलब्ध होणं हे खूप कठीण आणि जिकरीचं काम होऊन जातं. आणि मग अशा वेळेमध्ये यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून जी काही पुनर्रोपण करण्याची काही सेमी ऑटोमॅटिक म्हणजे अंशतः पुनर्रोपण करणारी यंत्रे काही विकसित झाली, काही प्रगतशील शेतकऱ्यांनी देखील अशी काही यंत्र विकसित केली. नगर जिल्ह्यातील कोपरगाव किंवा येवला या भागामध्ये अशा पुनर्रोपण करणाऱ्या यंत्रांचा खूप चांगल्या प्रमाणात विक्री आणि उपयोगही केला जातो. या व्यतिरिक्त जर संशोधन संस्थांचा आपण विचार केला तर मी मगाशी सांगितलं भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे भारतीय कृषी संशोधन संस्था नवी दिल्ली येथे आहे, त्यांनी देखील अंशतः म्हणजे सेमी ऑटोमॅटिक प्रकारचे एक पुनर्रोपण यंत्र तिथे बनवलेलं आहे. त्या व्यतिरिक्त केंद्रीय कृषी अभियांत्रिकी संस्थान जे भोपाळमध्ये आहे तिथे देखील याच्या साठीचे जे संशोधन खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि लवकरच या प्रकारचं पूर्णतः ॲटोमॅटिक म्हणजे ॲटोमॅटिक प्रकारचं ट्रान्सप्लांटिंगचं मशीनही लवकरच बाजारामध्ये उपलब्ध होऊ शकतं.
कांदा पेरणीच्या टप्प्यांमध्ये यांत्रिकीकरण करता येऊ शकतं का, किंवा सध्या जी काही रूढ परंपरेने आपण कांदा पेरणी करतो आहोत तर याच्यामध्ये काय अडचणी येतात?
मजुरांच्या आवश्यकतेवरती मुळे बऱ्याच ठिकाणी कांद्याची पेरणी करून लागवड करण्याची पद्धत बऱ्याच ठिकाणी अवलंबली जाते. तर कांद्याची पेरणी करून ज्या पद्धतीने लागवड केली जाते तर यासाठी देखील काही प्रकारची यंत्र बाजारामध्ये उपलब्ध आहे. त्यामध्ये जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर मानवचलित यंत्रे, बैलचलित यंत्रे आणि ट्रॅक्टरचलित अशा तीन प्रकारची यंत्रे बाजारामध्ये उपलब्ध आहेत. आणि काही संशोधन संस्थांनी देखील त्यामध्ये जर आपण विचार केला तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ असेल किंवा महात्मा फुले कृषी विद्यापीठ असेल यांनी देखील अशा प्रकारची पेरणी यंत्रे बनवलेली आहेत. त्या व्यतिरिक्त भारतीय उद्यानविद्या संशोधन संस्था बँगलोर यांनी बैलचलित आणि ट्रॅक्टरचलित या प्रकारची देखील पेरणी यंत्रे विकसित केली आहे. आपला नगर जिल्ह्यातील जे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे यांनी कमी हॉर्स पॉवरचे जे ट्रॅक्टर आहे या ते वापरून देखील पेरणी करता येईल असं एक यंत्र विकसित केलं आहे. ते सुमारे त्याची क्षमता शून्य पूर्णांक बावीस हेक्टर पर तास अशा त्या कॅपॅसिटीचं ते मशीन आहे आणि पंचवीस ते तीस एच पीचा ट्रॅक्टर त्याच्यासाठी सफिशियंट असतो.
अच्छा.
आणि I H R Bangalore, Indian Institute of Horticulture Research यांनी देखील अशा प्रकारचं एक पेरणी यंत्र विकसित केलं आहे. त्याच्यासाठी पस्तीस एच पीचा ट्रॅक्टरची आवश्यकता असते.
या पेरणी पद्धतीमध्ये कांदा लागवडीसाठी म्हणून असं आधुनिक असं तंत्रज्ञान सध्या काय संशोधित केले गेलेलं आहे?
बऱ्याचदा काय होतं की पेरणी यंत्र किंवा पाभर जर योग्य प्रकारचे नसेल तर एका वेळी दोन बी किंवा त्यापेक्षा जास्त कांद्याचे बी रोपली जाते आणि त्याच्यामुळे रोपांमध्ये एक असमानता निर्माण होते. त्याच्या व्यतिरिक्त जे जर पाभर किंवा जे पेरणी यंत्र जर व्यवस्थित नसेल तर दोन बियां म्हणजे दोन रोपांमधील आणि दोन ओळींमधील अंतर एक समान राखलं जात नाही. जर त्या जो पेरणी करतोय त्याचा जर अनुभव व्यवस्थित नसेल आणि जर ते बी जास्त खोलीवर गेलं तर याच्यामुळे काय होतं की त्याच्या उगवण क्षमतेवरती परिणाम होतो.
परिणाम.
म्हणजे म्हणजे ज्या आपण पारंपरिक पद्धतीचे जे पेरणी यंत्र किंवा बाजारामध्येही जे मेकॅनिकल प्रकारचे जे पेरणी यंत्र आहेत त्यांचा जर उपयोग आपण केला तर ह्या प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर ह्या अडचणींना जर आपल्याला यांच्यावर मात जर मात करायची असेल तर काही आधुनिक प्रकारची देखील यंत्र बाजारामध्ये आलेली आहेत, जसं त्यांना आपण प्रिसिजन प्लांटर्स किंवा व्हेजिटेबल प्लांटर्स असं म्हटलं जातं. तर हे जे प्रिसिजन प्लांटर्स आहेत किंवा व्हेजिटेबल प्लांटर्स आहे हे न्यूमॅटिक प्लांटर म्हणूनही ओळखले जातात. म्हणजे हे न्यूमॅटिक पद्धतीने ते एका वेळेस एक बी घेतात आणि ती एकाच बीचं रोपण होतं. याच्यामुळे काय होतं की एका वेळी एकच बी रोपली जाते आणि जे दोन ओळींमधील किंवा ते रो जे दोन रोपांमधील जे अंतर आहे ते एक एक समान राखलं जातं आणि याच्यामुळे सुमारे पंचवीस ते तीस टक्के वेळेची आणि आपल्या बियाणाची देखील याच्यामुळे बचत होऊ होऊ शकते.
औषध फवारणीच्या संदर्भात म्हणून यांत्रिकीकरण सध्या उपलब्ध आहे का?
सध्या शेतकरी बांधव जर औषध फवारणी असेल किंवा विविध प्रकारच्या ज्या फवारणीसाठी हात हस्तचलित किंवा बॅटरी ऑपरेटेड पंपांचा शेतीमध्ये उपयोग करतात. त्या व्यतिरिक्त जर क्षेत्र जर मोठं असेल तर पॉवर ऑपरेटेड किंवा tractor operated, tractor P T O operated देखील काही फवारणी यंत्र बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहेत आणि त्याचा उपयोगही केला जातो. आधुनिक प्रकारामध्ये जर म्हणाल तर आपल्या संशोधन केंद्राच्या माध्यमातून आपण ड्रोनच्या माध्यमातून देखील फवारणीसाठी संशोधन कार्य आपण सुरू केलेलं आहे आणि एक प्रात्यक्षिकसाठी किंवा डेमॉन्स्ट्रेशनसाठी सुद्धा आपल्या संशोधन केंद्राकडे दोन ड्रोन्स आपल्याकडे उपलब्ध आहे.
अच्छा.
आणि तर या प्रकारच्या आधुनिक प्र प्रकारची जी यंत्रसामुग्री ती देखील बाजारामध्ये आता उपलब्ध झाली आहे. आणि या व्यतिरिक्त आमच्या संशोधन केंद्राच्या माध्यमातून कृत्रिम बुद्धिमत्ता जे आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो किंवा सेन्सरचा उपयोग करून देखील या प्रकारे जे काही रोग किंवा कीटकांचा आपण अनुमान करण्यासाठी, एक अंदाज घेण्यासाठी, प्रिडिक्शन करण्यासाठी देखील ॲप्सचं डेव्हलपमेंट आमच्या संशोधन केंद्रामध्ये सुरू आहे आणि लवकरच त्या माध्यमातून देखील ती शेतकऱ्यांचा शेतकरी बांधवांसाठी देखील येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध होऊ शकेल.
काढणी ते कांदीपात कांदापात वेगळं करण्यापर्यंतच्या या सर्व टप्प्यावरती यांत्रिकीकरण कसं केलं जात आहे?
कांद्याचं पुनर्रोपण किंवा ट्रान्सप्लांटिंग करायच्या वेळेस जेव्हा जशी मजुरांची आवश्यकता किंवा मजुरांची जी उपलब्धता एक मो मोठी समस्या असते, तशीच कांदा काढणीच्या वेळेस देखील एक ही एक खूप मोठी एक समस्या शेतकरी बांधवांना समोर उभी असते. जसे आपण बटाटा काढणीचे जे काही यंत्र आहेत तशा प्रकारचे कांदा काढणीसाठी देखील त्या प्रकारची यंत्र उपलब्ध आहे बाजारामध्ये. आणि विविध संशोधन केंद्रामार्फत जसं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी देखील या प्रकारचं एक यंत्र उप बनवलेलं आहे, संशोधित केलेलं आहे. या व्यतिरिक्त Indian Institute of Horticulture Research Bangalore यांनी देखील एक या प्रकारचं ट्रॅक्टर चलित प्रकारचं असं एक यंत्र त्यांनी विकसित केलेलं आहे आणि त्याचं विक व्यावसायिकरण म्हणजे कमर्शियलायझेशन देखील झालेलं आहे. तर त्या प्रकारची यंत्र वापरून का कांदापात काढणी फार चांगल्या पद्धतीने केली जाऊ शकते. ही ही जी यंत्र असतात ही काय करतात की ही कांदा जमिनीतून उपटून तो तसाच पाठीमागे तो सोडला जातो. मग त्यानंतर शेतकरी बांधव किंवा मजुरांच्या माध्यमातून त्या कांद्याला व्यवस्थित गोळा करून त्यांना त्यांचे त्यांना क्युरिंगसाठी ठेवलं जातं. आणि त्यानंतरचं जे काम जे आपण शेतीतलं काम जे म्हणतो तर कांदा पात त्या कांद्याच्या कंदापासून वेगळी करणं. तर कांदा पात या कांद्यापासून वेगळी करण्यासाठी देखील काही प्रमाणात या प्रकारच्या ज्या यंत्र आहेत ते विकसित केले गेलेले आहेत. तर याच्यामध्ये जे भारतीय उद्यानविद्या संशोधन संस्था जी बँगलोरची आहे यांनी दोन प्रकारची अशी यंत्रे विकसित केली आहे. पहिलं जे यंत्र आहे ते मोटरचलित आहे, त्याची जी कॅपॅसिटी जी किंवा क्षमता आहे एकशे पन्नास किलो प्रति तास अशी प्रकारची आहे. आणि त्यांनी आणखी एक चारशे किलो प्रति तास प्रकारचं पॉवर डिटॉ याला डिटॉपिंग मशीन असं म्हटलं जातं. तर डि डिटॉपिंग कम ग्रेडिंग म्हणजे हे हे जे यंत्र आहे हे कांद्याची पात तर वेगळी करतंच आणि पुढे जाऊन त्याला ग्रेडिंगही करतं, अशा प्रकारचं ते यंत्र त्यांनी विकसित केलं आहे. या व्यतिरिक्त महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी देखील एक अशा प्रकारचं यंत्र सुमारे त्याची क्षमता दोनशे तीस ते दोनशे पन्नास किलो प्रति तास एवढी त्याची क्षमता आहे. हे मशीन देखील जे पात आहे ती वेगळी करतं आणि त्याचं त्याच्यानंतर पाच विभागांमध्ये त्याचे वर्गीकरण देखील करतं. म्हणजे हे डिटॉपिंग कम ग्रेडिंग अशा प्रकारची जी यंत्र आहेत ती सहजतेने आता उपलब्ध झालेली आहेत.
अच्छा. अगदी कांदा साठवणूक करणे ती विक्रीपर्यंतचा जो काही टप्पा आहे, तर या टप्प्यामध्ये कशा पद्धतीने यांत्रिकीकरणाचा सध्या उपयोग होतोय?
कांदा जसा शेत शेतातून आणला तसा तो चाळीत न ठेवता त्याला व्यवस्थितरित्या वर्गीकरण त्याचं जर केलं, कमीत कमी तीन म्हणजे छोटा, मध्यम आणि मोठा असा कांदा वेगळा करून तो बाजारात जरी विकला तरी त्याला वेगळा भाव तर मिळतोच. त्या व्यतिरिक्त साठवणगृहात किंवा चाळीमध्ये ठेवतानासुद्धा जर कांदा अशा वेगवेगळ्या वर्गीकरण करून जर ठेवला तर त्याचा जो परिणाम येतो त्याच्या साठवण क्षमतेवर होतो आणि निश्चितच त्याचा उपयोग त्यामुळे होतो. तर ही जी वर्गीकरण किंवा किंवा ग्रेडिंग करण्याचे जे काम आहे हे शक्यतो मजुरांच्या माध्यमातून केलं जातं. तर त्यासाठी आपल्या संशोधन केंद्रामध्ये आपण दोन या प्रकारची यंत्र विकसित केली गेली. पहिलं जे आहे ते एक मानवचलित यंत्र आहे, म्हणजे हँड ऑपरेटेड. तर त्याची जी कॅपॅसिटी आहे ते शून्य पूर्णांक पाच ते आठ टन प्रति तास एवढी आहे. आणि जे मोटर ऑपरेटेड जे मशीन आहे ते सुमारे दीड ते दोन टन तुमचा जो कांदा आहे तो प्रति तास तो वर्गीकरण म्हणजे त्यामध्ये पाच ग्रेड त्याच्यामध्ये आपल्याला काढता येतात आणि अशा प्रकारे आपण त्याला ग्रेडिंग करून त्या या आणि या ज्या हे जे हे जे मशीन मी सांगितले ते बाजारामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याचा शेतकरी बांधव लाभ घेऊ शकतात. या व्यतिरिक्त जर लार्ज कॅपॅसिटी म्हणजे जेव्हा मोठ्या कॅपॅसिटीचा जर आपण विचार केला तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ जे आहे त्यांनी देखील वीस टन पर डे म्हणजे आठ तास आठ ते दहा तासामध्ये वीस टन कांदा वर्गीकरण म्हणजे तीन तीन ग्रेड्समध्ये छोटा, मध्यम आणि मोठा अशा प्रकारे वर्गीकरण करण्याचं देखील एक मशीन त्यांनी एक विकसित केलेलं आहे आणि ते देखील बाजार समित्या किंवा कांदा समित्यांमध्ये आपण ते उपयोग करू शकतो.
कांदा व लसूण संशोधन संचालनालयाच्या माध्यमातून एक संशोधन केलं आणि आधुनिक असं साठवणूक गृह तयार करण्यात आलं. तर होच हा जे काही आधुनिक साठवणूक घर आहे तर ते नेमकं काय आहे?
सध्या आपल्या महाराष्ट्रात झालं किंवा कर्नाटक, मध्य प्रदेशच्या काही भागांमध्ये ज्या चाळी आहेत तर त्या एक पाखी आणि दोन पाखी चाळे याच्यामध्ये पण आपल्याला वेगवेगळ्या भागांमध्ये विविधता पाहायला मिळते. त्याचं कारण असं की आपल्याकडे जे असणारं तापमानातील किंवा वातावरणातील जे बदल आहेत याच्यामुळे पण याच्यामध्ये देखील काही गाईडलाईन्स आम्ही दिल्या गेलेल्या आहेत किंवा शासनाच्या मार्फत देखील दिल्या गेल्या आहे की जी चाळेची जी दिशा असते किंवा त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य ते वेगवेगळं वापरल्यामुळे वेगवेगळी एक विविधता आपल्याला दिसायला मिळते. तर एक पाखी जी चाळ असते ती नेहमी दक्षिणोत्तर असायला हवी आणि दोन पाखी जी चाळ असते ती पूर्व पश्चिम असायला हवी, जेणेकरून त्याच्यामध्ये एक आपण जे नॅचरल व्हेंटिलेशन किंवा नैसर्गिक वायुविजन जे म्हणतो ते व्यवस्थित होईल. परंतु भारताची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळं आपल्याला तापमान किंवा वातावरण पाहायला मिळतं आणि याच्यामुळे काय होतं की एक सारख्या आपल्याला चाळी कुठे आपल्याला पाहायला मिळत नाही. तर त्या सगळ्या या हे जे ह्या ज्या गोष्टी आहेत तर यांना आपण कुठेतरी कमी करण्यासाठी आमच्या संशोधन केंद्राच्या माध्यमातून आधुनिक किंवा एक नियंत्रित का कांदा चा चाळ सा किंवा कांदा साठवणूक गृह आम्ही विकसित केलं आहे. जर याची बाह्यरचना पाहिली तर ते एक कोल्ड स्टोअरसारखंच दिसताना दिसतं, परंतु याच्यामध्ये आम्ही फोर्स व्हेंटिलेशन, जसे मी मगाशी एक पाकी चाळ किंवा दोन पाकी चाळ्यांबद्दल सांगितलं की या नॅचरल व्हेंटिलेशन किंवा नैसर्गिक वायुविजन पद्धतीने त्या कार्य करतात. आ आम्ही जी आधुनिक प्रकारची कांदा साठवणूक गृह किंवा चाळ विकसित केली आहे ही फोर्स व्हेंटिलेशन पद्धतीने कार्य करते आणि याच्यामध्ये जे तापमान असतं ते पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस आणि जी आर्द्रता आहे, हवेतील जी आर्द्रता आहे ती पासष्ट ते सत्तर किंवा त्यापेक्षाही कमी ठेवली जाते आणि याच्यामुळे जे कांद्यातील जे नुकसान आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर आपण कमी करू शकतो आणि ही कमर्शियलाइज देखील झालेली आहे. आणि पुण्यामध्ये म्हणजे आमच्या संशोधन केंद्रामध्ये एक वीस टन कॅपॅसिटीचं एक मॉडेल आम्ही इन्स्टॉल केलेलं आहे आणि याचंच एक दोन हजार टन कॅपॅसिटीचंही मॉडेल पुणे जिल्ह्यामध्ये एक उपलब्ध आहे.
आजच्या आपल्या या विषयानुरूप आपल्या सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आणि कांदा उत्पादकांना आपण काय संदेश द्याल?
बऱ्याचदा आपल्याला असं लक्षात येतं की अशी खूप अशी काही यंत्र आहेत जी बाजारामध्ये उपलब्ध आहे किंवा संशोधन केंद्रामध्ये ती उपलब्ध आहे. तर कृषी बांधवांना, शेतकरी बांधवांना मी एवढंच सांगू इच्छितो की या प्रकारचे जे यांत्रिकीकरण आहे याचा निश्चितपणे त्यांनी शेतीमध्ये उपयोग केला पाहिजे आणि किंवा यासंबंधी जी माहिती आहे ती कृषी विद्यापीठ असेल किंवा आमचं संशोधन संचालनालय असेल यांच्या माध्यमातून आम्ही नेहमी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना याच्या व्यतिरिक्तही काही माहिती हवी असेल तर त्यांनी आमच्या संशोधन केंद्राला भेटही ते देऊ शकता किंवा वेबसाईटवरती याच्या संबंधीची माहिती देखील उपलब्ध आहे. तर या व्यतिरिक्त ज्या आजकाल हल्ली फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून ज्या यांत्रिक यंत्रांची किंमत जास्त आहे तर याच्यामार्फत तर अशी जी काही यंत्र आहे तर त्यांचे कस्टम हायरिंग सेंटर देखील ते फा शेतकरी गटाच्या माध्यमातून ते तयार करू शकतात, जेणेकरून ज्या याच्यामार्फत एक रोजगार निर्मिती देखील होईल आणि या यांत्रिकीकरणाचा एक योग्य असा उपयोग देखील याच्यामार्फत करता येईल.
नक्कीच
तर एक आधुनिक कांदा शेतीकडे आपल्याला जर वळायचं असेल तर यांत्रिकीकरणाची जोड ही एक खूप महत्त्वाची आहे आणि ती जर शेतकरी बांधवांनी घेतली तर नक्कीच त्यांच्या उत्पादनामध्ये नक्कीच याच्यामार्फत वाढ होऊ शकते.
नक्कीच नक्कीच. आपण अशी अपेक्षा व्यक्त करूयात की या यांत्रिकीकरणाचा याची माहिती घेतील आणि एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन ते घेतील देखील आणि साठवणुकीच्या माध्यमातून चांगलं जे काही उत्पादन आहे ते बाजारपेठेपर्यंत पोहोचवतील देखील. तर आपण या महत्त्वाच्या विषयावरती या कार्यक्रमात सहभागी होऊन मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.